तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर ते नक्की करा. MPSC Tricks by Ajay Kumar असं गुगल प्ले स्टोअरवरनं ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा त्या ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तिथूनही तुम्ही ते डाउनलोड करा. या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे चालू घडामोडीचे महत्त्वाचे कोर्सेससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर हे ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. ठीक आहे.
आज आपला पहिला प्रश्न आहे तो म्हणजे समवर्ती सूचीत खालीलपैकी कोणता विषय नाही ते ओळखायचं आहे. हां, कोणता विषय नाही? फौजदारी कायदा, फौजदारी पद्धती, सार्वजनिक आरोग्य, विवाह व घटस्फोट. जेव्हा तुम्ही हा घटक बघता ना तेव्हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, विवाह घटस्फोट हा समवर्ती सूचीमध्ये कंकरंट लिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. तुम्हाला असं विचारलं, समवर्ती सूचीची संकल्पना भारतानं कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेतली? प्रश्न कसा विचारला, समवर्ती सूचीची संकल्पना भारतानं कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेतली? तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? उत्तर असलं पाहिजे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया देशाच्या राज्यघटनेतून आपण ती संकल्पना घेतलेली आहे. ठीक आहे. आता समवर्ती सूचीमध्ये फौजदारी कायदा हा विषय येतो, फौजदारी पद्धती येतं, विवाह घटस्फोट येतं, परंतु यामध्ये काय येत नाही तर सार्वजनिक आरोग्य. कारण सार्वजनिक आरोग्य जे आहे तर ते कशामध्ये पाहायला मिळतं तर सार्वजनिक आरोग्य हा राज्यसूचीमधला विषय आहे, राज्यसूचीमधला. त्याच्यामुळं या ठिकाणी तुमचं कोणता विषय येत नाही तर पर्याय क्रमांक 3 येत नाही. म्हणजे पर्याय क्रमांक इथं 4 दिले ना, फक्त 3 बरोबर, हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. लक्षात आलं का? म्हणजे समवर्ती सूचीमधले विषय कोणते? फौजदारी कायदा, फौजदारी पद्धती, विवाह घटस्फोट. सार्वजनिक आरोग्य हा राज्यसूचीमधला विषय आहे. समजा तुम्हाला असा विषय दिला पोलीस, पोलीस हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? पोलीस म्हटलं राज्यसूची, तुरुंग दिलं राज्यसूची, नाट्यगृह दिलं राज्यसूची, तुम्हाला हे सगळं जुगार दिलं राज्यसूची, हा सुद्धा घटक लक्षात आला पाहिजे. MPSCमध्ये कसं असतं, तेच ते विषय फिरून फिरून विचारतात. जसं मगाशी मी अगोदरचे 4 विषय बघितले आपण, फौजदारी कायदा, फौजदारी पद्धती, त्याच्यानंतर विवाह घटस्फोट आणि सार्वजनिक आरोग्य. आता तुम्हाला बघा काय दिले, भारतीय राज्यघटनेच्या संदर्भानुसार कोणती जोडी योग्य नाही ते ओळखा म्हटले. पहिलं बघा पोलीस राज्यसूची, मी तुम्हाला आत्ताच म्हटलं ना, पोलीस घ्या, तुरुंग द्या, नाट्यगृह घ्या, हे सगळे राज्यसूचीमधले विषय आहेत. सार्वजनिक आरोग्य घ्या, त्याच्यामुळे हे घटक बरोबर येतो. त्याच्यानंतर तुम्हाला जंगले समवर्ती सूची बरोबर आहे, जंगल समवर्ती सूचीमध्ये येतं, रेल्वे केंद्र सूचीमध्ये येतं, हेही बरोबर आहे. पण आत्ताच आपण बघितलं विवाह घटस्फोट हा राज्यसूचीमध्ये येतो का? विवाह घटस्फोट हा समवर्ती सूचीमधला विषय आहे, याचा अर्थ पर्याय क्रमांक 4 ही जोडी बरोबर नाही.
म्हणजे याचं पर्याय क्रमांक 4 हे तुमचं अचूक उत्तर असणार आहे. समजा तुम्हाला असा विषय दिला, कुटुंब नियोजन हा कोणत्या सूचीमध्ये येणार आहे, हीच राज्यसूचीच्या वेळी समवर्ती पाहिजे होतं. कुटुंब नियोजन म्हटलं तर तुमचा हा जो समवर्ती सूची आहे ना, याच्यामध्ये कुटुंब नियोजन येणार आहे. लक्षात घ्या, कुटुंब नियोजन हा समवर्ती सूचीमधला विषय आहे. नंतर याच्यामध्ये एक पॅटर्न येतो, तो म्हणजे कोणता पॅटर्न आहे ते लक्षात घ्या. बेसिक घटक जे असतात ना, वीज, वने, बँका, हे जे मुद्दे आहेत ना, शिक्षण, हे सगळे विषय बऱ्याच वेळा विचारले जातात. पण त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा घटक येतो, तो म्हणजे वजन व मापे मानके कंसात प्रमाण दिलं जातं. हा मुद्दा. प्रश्न बघा काय म्हटले, खालीलपैकी कोणते विषय घटनेच्या समवर्ती सूचीमध्ये अंतर्भूत आहेत? राज्यसेवा मुख्य 2012ला विचारले. पण लक्षात घ्या की मी सगळ्या परीक्षेला MPSCला विचारलेले प्रश्न घेतोय, जेणेकरून तुम्हाला काय विचारलं जातंय याचा अंदाज येईल. समवर्ती सूचीमध्ये म्हटलं तर तुम्हाला डोळं झाकून वने, वीज आणि शिक्षण हे डोळे झाकून दिसतंय की हे तीन विषय तर डेफिनेटली आहे. व्यवसाय कर हा समवर्ती सूचीमध्ये येत नाही, तो राज्यसूचीमधला विषय आहे, त्याच्यामुळे व्यवसाय कर हा त्यामध्ये असणार नाही. वजन व मापे यांचे मानक प्रमाण ठरवणं हा केंद्रसूचीतला विषय क्रमांक 50 मध्ये पाहायला मिळतो. कशामध्ये? केंद्रसूचीमधला, समवर्तीमध्ये नाही. याच्यामुळं 1, 4, 5 बरोबर पर्याय क्रमांक 1. मगाचा घटक तुमच्या लक्षात आला. मगाच्या प्रश्नामध्ये आयोगानं काय विचारलं होतं की वजन व मापे यांची मानकं प्रस्थापित करणं हा कशामधला विषय येतो? केंद्रसूचीमधला विषय येतो. आता तोच घटक परत फिरून फिरून विचारलं जातं. याच्या अगोदर आपण बँका बघितलं होतं, हा सुद्धा केंद्रसूचीचा विषय होता. प्रश्न बघा काय विचारलाय, खालीलपैकी कोणत्या तरतुदी भारतीय राज्यघटनेच्या सत्ता विभाजनासंबंधीच्या केंद्रसूचीचा भाग नाही? तो केंद्रसूचीला परत फिरून विचारले त्यांनी. आपण काय बघितलं होतं की वजन व मापे यांची मानकं प्रस्थापित करणं हा केंद्रसूचीचा, म्हणजे हे केंद्रसूचीमधला घटक आहे. बँक व्यवसायसुद्धा केंद्रसूचीमधला घटक आहे. आता तुम्हाला एवढं जरी समजलं तर तुम्ही यातून ऑप्शन एलिमिनेट करू शकता. तुम्हाला विचारलंय काय, केंद्रसूचीचा कोणता भाग नाही. आता भाग आहे काय काय आहे, 2 नंबरचा भाग आहे हे लक्षात आलं. वजन मापे यांची मानकं प्रस्थापित करणं 3 नंबरचा भाग आहे, म्हणजे इथं 2 नंबर दिले नाही म्हटल्यामुळं पहिला ऑप्शन येणार नाही. इथं 3 दिले पण 4, 3 आणि 4, पण 3 आहे त्यात, 3 म्हणजे केंद्रसूचीचा भाग आहे, परंतु ह्याच्यामध्ये हा येणार नाही. त्याच्यानंतर इथं 3 आहे म्हणजे हा चौथा ऑप्शन पण येणार नाही. म्हणजे डोळं झाकून उत्तर झालं पर्याय क्रमांक सी, फक्त 4 म्हणजे उच्च न्यायालयाचे अधिकारी केंद्रसूचीचा भाग असणार नाही. राज्य शासनाने चालवलेली लॉटरीसुद्धा त्याच्यामध्ये. म्हणजे ऑप्शन इलिमिनेट करताना कशा पद्धतीनं केलं पाहिजे किंवा घटक कसं विचारलं जातात, विषय तर ठरलेले असतात. बघा बँका म्हटलं तर तुमचं केंद्रसूची, तुम्हाला शिक्षण म्हटलं समवर्ती सूची, वीज म्हटलं समवर्ती सूची, वने म्हटलं समवर्ती सूची, त्याच्यानंतर विवाह घटस्फोट समवर्ती सूची, हे लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य व स्वच्छता म्हटलं राज्यसूची, व्यवसाय कर म्हटलं राज्यसूची, पोलीस म्हटलं राज्यसूची, तुरुंग म्हटलं राज्यसूची. म्हणजे तुम्हाला तोच घटक फिरवून फिरवून अशा पद्धतीनं विचारला जातोय. आणखी प्रश्न बघूया आयोगाला कशा पद्धतीनं विचारले आहेत ते. पुढचा घटक बघा, भारतीय राज्यघटनेच्या समवर्ती सूचीत खालीलपैकी कोणता विषय? समवर्ती सूची म्हटले, ठीक आहे. आता ऑप्शन बघा, सामाजिक सुरक्षा व सामाजिक विमा, रोजगार व बेकारी, सार्वजनिक आरोग्य व स्वच्छता. बघितलं बघितलं लक्षात आलं पाहिजे, हे समवर्ती सूचीमध्ये येत नाही. आरोग्य व स्वच्छता हा राज्यसूचीमधला विषय आहे. पथकर हा सुद्धा राज्याचाच भाग असतो, परराज्य सूचीचा. जसं बँका बघतो तसं विमा, बँका सेक्टर, विमा सेक्टर. बँका कशामध्ये येतो? केंद्रसूचीमध्ये. याचा अर्थ विमा सुद्धा कशामध्ये आहे? केंद्रसूचीमध्ये आहे. म्हणजे राहिला कुठला समवर्ती सूचीतला? एकच ऑप्शन राहिला, पर्याय क्रमांक 1, सामाजिक सुरक्षा व सामाजिक विमा, रोजगार व बेकारी. नुसता विमा सेक्टर म्हटलं, ओके, इन्शुरन्सचं, तर ते केंद्रामध्ये येतं. बँका म्हटलं केंद्रामध्ये येतं. परंतु सामाजिक सुरक्षा व सामाजिक विमा, रोजगार बेकारी असा जर घटक दिला तर तो समवर्ती सूचीमध्ये येतो. म्हणजे तुम्हाला बेसिकली घटक लक्षात येते का बघा, वीज, वने, शिक्षण, विवाह घटस्फोट, पथकर, सार्वजनिक आरोग्य असे हेच विषय आहेत, फक्त फिरवून फिरवून विचारलं जातं. आणखी आयोगाचा पॅटर्न कसा आहे आणखी आपण काही प्रश्न पाहूया. प्रश्न कसा विचारला आहे, भारतीय राज्यघटनेच्या 7व्या परिशिष्टामधील केंद्र सूचीमध्ये कशाचा समावेश होतो? ऑप्शन बघितलं बघितलं बघा, तुमच्या डोक्यामध्ये आलं पाहिजे. प्रश्न बघा, वजन व मापे यांची मानकं प्रस्थापित करणं. किती वेळा हा घटक विचारलाय, फिरवून फिरवून विचारला जातो. हा केंद्र सूचीमध्ये डेफिनेटली आहे, बँकिंग केंद्र सूचीमधले डेफिनेटली आहे, दीपगृह केंद्र सूचीमधले डेफिनेटली. आता प्रत्यार्पण तुम्हाला माहीत नसेल पण 2, 3, 4 वरनं ऑप्शन इलिमिनेट होतोय का? बघा 2, 3, 4, ओके, पर्याय क्रमांक 2च येते वरीलपैकी सर्व, कारण इथे 1 दिला आहे, 1 आणि 2, 3 आणि 4 सुद्धा केंद्र सूचीमध्ये आहे, म्हणजे हा येणार नाही. इथं 2, 3, 4 केंद्र सूचीमध्ये आहे, पण इथं 2 दिलेलं नाही, म्हणजे चौथा ऑप्शन पण येणार नाही आणि पहिला तर ऑब्व्हियसली येणार नाही. याचा अर्थ वरीलपैकी सर्व हे तुमचं उत्तर असलं पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की ठराविकच विषय असतात, तेच फक्त तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. बँकिंग, विमा, वजन माप यांची मानकं प्रस्थापित करणं, आरोग्य व स्वच्छता हा घटक. आणखी प्रश्न पाहूया आपण आयोगाला कशा पद्धतीने विचारले आहेत ते. पुढचा प्रश्न बघा, राज्यसूचीमध्ये कोणत्या विषयाचा समावेश होतो? आता राज्यसूचीमध्ये म्हटल्यानंतर वने, मी मगाशी काय सांगितलं तुम्हाला, वने हा घटक कशामध्ये येतो? समवर्ती सूचीमध्ये. म्हणजे 4 तर डेफिनेटली येणार नाही आणि जर 4 येणार नसेल तर पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 हे तुम्ही इलिमिनेट करू शकता. पोलीस, तुरुंग, मी काय म्हणलं होतं राज्यसूचीमधले विषय पहिल्याच प्रश्नामध्ये, म्हणजे 3 नंबरचा घटक येणार आहे, ह्या दोन्हीमध्ये 3 आहे. पण सायबर लॉ येतो का राज्यसूचीमध्ये? डेफिनेटली येत नाही सायबर लॉ राज्यसूचीमध्ये, याचा अर्थ 1 पण येणार नाही, म्हणजे पर्याय ऑप्शन इलिमिनेट झाला. पर्याय क्रमांक 3 फक्त 2 आणि 3 बरोबर, हे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. भूमी, पोलीस हे काय राज्यसूचीमधले विषय आहेत, वने समवर्ती सूचीमध्ये येतो, म्हणजे तुम्हाला तोच घटक आहे, कशा पद्धतीनं विचारलं जातं ते लक्षात घ्या. आता हा प्रश्न बघा, संयुक्त गट ब पूर्व 2018ला विचारलाय. काय दिलंय? खालीलपैकी कोणते विषय समवर्ती सूचीमध्ये? विषय बघायचे ना, आपण जे वाचलंय ह्याच्यामध्ये काय येतं का बघा. पहिलं बघा, इथं मगाचाच घटक आहे, वजन व मापे यांच्या मानकांची स्थापना. हे कशामध्ये येतं? मी मगाशीच ओरडून सांगितलं होतं की हे फक्त केंद्र सूचीमध्ये येतं, म्हणजे 3 नंबरचा घटक हा समवर्तीमध्ये असू शकत नाही. 3 नंबरचा घटक समवर्तीमध्ये असू शकत नाही, म्हणजे तुमचे 2 ऑप्शन तुम्ही एलिमिनेट करू शकता, पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4. ओके, ह्याच्यावरून तुम्हाला ते लक्षात येईल. आता वीज येतो का? वीज हा डेफिनेटली समवर्ती सूचीतला विषय आहे. वीज आपण मगाशीच बघितलं, वने, शिक्षण वगैरे. विवाह, घटस्फोट, दत्तक हा आपण पहिल्याच प्रश्नामध्ये बऱ्याच वेळा रिपीट झाला आहे, हा सुद्धा समवर्ती सूचीमध्ये. म्हणजे 1 2 डेफिनेटली आहे, परंतु 3 नाही. म्हणजे 1 2 डेफिनेटली आहे पण 3 नाही, म्हणजे तुमचा पहिला ऑप्शन पण इलिमिनेट करू शकता. उत्तर असणार आहे 1 2 4. आणि हे प्रश्न कधी लक्षात येईल तुमच्या? जेव्हा आयोगाचा पॅटर्न समजून घ्याल. आयोगाचा पॅटर्न याच्यावर एक सिम्पलच आहे, ठराविकच एक 15 ते 20 विषय असतात, तुम्ही सगळे विषयांची यादी पाठ करत बसू नका, ते 15 ते 20 विषय समजून घ्यायचे आणि त्याच्यानुसार प्रश्न कसा विचारला जातोय त्यानुसार एलिमिनेशन मेथड वापरून तुम्ही यांची उत्तरं देऊ शकता. आणखी पुढचा प्रश्न बघा, संयुक्त गट क पूर्व 2018ला विचारलाय. तुम्हाला काय दिलंय? भारतीय संविधानाच्या अंतर्गत विषय आणि सूची यांच्या जोड्यापैकी कोणती जोडी चुकीची आहे ते ओळखा, अयोग्य जोडी. आपण बघितलं जंगल वन काय म्हटलं होतं? समवर्ती सूची, म्हणजे पहिली जोडी बरोबर आहे. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य परत रिपीट झाला, राज्यसूचीतला विषय आहे, पहिलाच प्रश्न बघितला होता. त्याच्यानंतर बँकांचा म्हटलं होतं मी, बँका, विमा सेक्टर केंद्रसूचीमधलं, पोस्ट ऑफिस, बचत बँक हे केंद्रसूचीमधलं. म्हणजे तुम्ही डोळे झाकून 3 जोड्या जर तुम्हाला बरोबर दिसत आहेत, याचा अर्थ स्टॉक एक्सचेंज समवर्ती सूची डेफिनेटली ही जोडी अयोग्य असणार आहे. पुढचा प्रश्न कसा विचारलाय बघा, स्थानिक शासन या विषयाचा समावेश भारतीय संविधानाच्या 7व्या सूचीतील खालीलपैकी कोणत्या यादीमध्ये करण्यात आलाय? स्थानिक, स्थानिक म्हणजे ग्राउंड लेवल, स्थानिक म्हणजे हे तर केंद्र संघ सूचीमध्ये येणार आहे का? स्थानिक लेवलला म्हणजे समवर्ती सूचीमध्ये येणार आहे का? नाही. म्हणजे कोणती सूची राहिली? विरोधाधिकार तर डेफिनेटली नाही आहे, हा ऑब्व्हियसली राज्यसूचीमधला विषय आहे.
हा प्रश्न सुद्धा तुमच्या अंडरस्टँडिंगचाच आहे. बघा, खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे ते ओळखा म्हटले. संयुक्त गट ब पूर्व 2019ला विचारलं. आता पहिल्या पहिल्या तुम्हाला काय आपण अभ्यासल्यापैकी येतंय, बँकिंग संघसूची म्हणजे केंद्रसूची हे बरोबर आहे, बरोबर. टपाल खातं, पोस्ट ऑफिस बचत खातं आपण आताच बघितलं, हे सुद्धा संघसूची म्हणजे केंद्रसूचीमधले आहे. राहिला घटक दिव्यांग बेरोजगार यांना सहाय्य राज्यसूचीचा, आणि दुसरा घटक राहिला सर्व प्रकारच्या सर्व ठिकाणची तीर्थयात्रा. आता लक्षात घ्या, भारतातला सर्व आता राज्यसूचीमधला विषय म्हणतोय आणि इथं शब्दप्रयोग काय वापरतोय, सर्व प्रकारच्या सर्व ठिकाणच्या. ओके, भारताबाहेरची तीर्थयात्रा असेल तर तुम्हाला तो केंद्रसूचीकडे जाणार आहे, थोडीच तो राज्याचा विषय येणार आहे. लक्षात आहे का? भारतातला विषय असेल, राज्यापुरता विषय असेल तर ते राज्यसूचीमध्ये येईल तीर्थयात्रा, पण राज्याच्या बाहेरचा जर विषय असेल म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी संघसूची यायला पाहिजे ना काही ठिकाणी. याचा अर्थ 4 नंबरचं सर्व सर्व ऑप्शन दिल्यामुळं हे डेफिनेटली जोडी चुकीची आहे, म्हणजे चौथा घटक चुकीची आहे हे जेव्हा तुम्हाला लक्षात येईल तेव्हा पहिला ऑप्शन, तिसरा ऑप्शन आणि तुमचा चौथा ऑप्शन हे ऑटोमॅटिक इलिमिनेट होतं, राहतं फक्त 1 2 3. पर्याय क्रमांक बी हे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. म्हणजे तुम्हाला ह्या जो केंद्रसूची आणि राज्यसूची जवळपास 15 ते 16 प्रश्न मी या ठिकाणी घेतलेले आहेत, याच्यामध्ये काय केलं जातं आयोगानं तर ठराविकच विषयांची यादी आहे, त्या विषयावर फोकस केलं जातं. आता यातले काही महत्त्वाचे विषय आहेत ना, त्याला मी थोडं तुम्हाला अधोरेखित करतो. जेव्हा तुम्ही राज्यसूचीचा अभ्यास करता तर तुम्ही एम लक्ष्मीकांत पुस्तक वापरलं असेल तर त्या पुस्तकामध्ये ना ते मेन्शन करताना एका पॅरेग्राफमध्ये सुरुवात करताना त्यांनी ना हे एवढेच विषयाला फोकस केलं आणि आयोग त्याच्यावरच विचारतं. स्थानिक सरकार बघा प्रश्न विचारला आहे, राज्यसूचीतला विषय आहे. मत्स्योद्योग बाजारपेठा असेल, सार्वजनिक आरोग्य स्वच्छता बऱ्याच वेळा विचारले, राज्यसूचीतलाच विषय आहे. ही सगळी यादी राज्यसूचीतली आहे. पोलीस राज्यसूची, तुरुंग राज्यसूची, सार्वजनिक सुव्यवस्था राज्यसूची, चित्रपट नाट्यगृह, जुगार आणि कृषी हे सगळे राज्यसूचीमधले विषय आहेत. समवर्ती सूचीमधले विषय बघा की जेणेकरून विद्युत, वीज किंवा घटस्फोट, विवाह घटस्फोट हा खूप वेळा विचारला आहे, तुम्हाला समवर्ती सूचीमधला लक्षात आलं पाहिजे. याच्यामध्ये कुटुंब नियोजन विचारलेलं आहे तुम्हाला बऱ्याच वेळा. फौजदारी प्रक्रिया, फौजदारी कायदे हा घटक विचारलेला आहे. राहिलं काय यामध्ये कुटुंब नियोजन असेल किंवा पुस्तक, वृत्तपत्र हे सुद्धा विषय कशामध्ये येतात, समवर्ती सूचीमध्ये येतात, थोडंसं लक्ष द्या. त्यानंतर हे जे विषय आहेत हे सगळे दिलेले बँकिंग व्यवहार, विमा, जनगणना, संरक्षण, परराष्ट्र व्यवहार, आण्विक ऊर्जा हे केंद्र सूचीमधले विषय आहेत. आता 42वी घटना दुरुस्तीनं राज्यसूचीमधनं काही विषय समवर्ती सूचीमध्ये गेलेत ते माहीत असू द्या, बऱ्याच वेळा अशावर पण प्रश्न विचारला जातो. मग त्यामुळे तुम्हाला लक्षात कसं ठेवायचं तर शिक्षण, वने, वजन व मापे, वन्य पशु व पक्षी यांचे संरक्षण, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय वगळता सर्व न्यायालयांची संरचना, संघटन करणे व न्याय प्रशासन, हे सगळे विषय राज्यसूचीतनं समवर्ती सूचीत गेले. यामध्ये तुम्हाला वजन मापे म्हटल्यानंतर कन्फ्यूज व्हायचं नाही. वजन व मापे यांची मानके प्रस्थापित करणे हा विषय कशामध्ये विचारलं, डोळं झाकून उत्तर लिहायचं, केंद्रसूचीमध्ये आहे. पण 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 नुसतं वजन व मापे हा विषय दिला तर हा विषय कशामध्ये म्हटलं तर तो समवर्ती सूचीमध्ये. लक्षात येत आहे का? परीक्षेला विचारतात काय तुम्हाला, वजन व मापे यांची मानकं प्रस्थापित करणं असं जेव्हा विचारलं जाईल तो विषय हा केंद्र सूचीमध्ये आहे. पण नुसतं वजन मापे दिलं तर हा विषय समवर्ती सूचीमध्ये आहे. यावर कन्फ्युजन करायचं नाही. म्हणजे राज्यसूचीतनं समवर्ती सूचीमध्ये 42व्या घटना दुरुस्तीने एकूण 5 विषय गेले. शिक्षण, वने, वजन व मापे, वन्य पशु व पक्षी यांचे संरक्षण आणि सर्वोच्च आणि उच्च न्यायालय वगळता इतर सर्व न्यायालयांची संरचना व संघटना करणं व न्याय प्रशासन हा विषय <coughs> समवर्ती सूचीमध्ये. म्हणजे हे सगळे विषय समवर्ती सूचीतले, हा घटक सुद्धा इथं लक्षात घ्या. म्हणजे केंद्रसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूचीमध्ये आयोगाचा जो पॅटर्न आहे तो आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. I hope हा घटक तुमचा लक्षात आला असेल. दुसरी एक महत्त्वाची अपडेट ते म्हणजे तुम्ही जर आपलं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोर बेल आयकन दिसते, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हा काही नवीन लेक्चर अपडेट होईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. Thank you.